आज दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे सर्व आदिवासी विद्यार्थी, शेतमजूर, स- आदिवासी बांधव इथे एकत्र येऊन या फडणवीस सरकारांच्या विरोधात जे जी आर यांनी धनगराविरुद्ध काढला की धनगराला आम्ही आदिवासीमध्ये आरक्षण देतो आणि आमच्या ज्या बारा हजार पाचशे जागा आहे त्या अजूनपर्यंत यांनी क भरती केलेल्या नाही. त्या संदर्भात त्याचबरोबर पेसा भरती जे यांनी काढलेली आहे ते मानधन तत्वावर पेसा भरती काढली, हे पेसा भरती बंद करावी व कायमस्वरूपी पेसा भरती यांनी काढावी. बारा हजार पाचशे जागा त्वरित भराव्या आणि जे काही धनगर समाजाविरुद्ध यांनी जी आर काढलेला आहे की आम्ही धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊ, हा जी आर त्वरित रद्द करावा, अन्यथा यांना हे समोरील इलेक्शनमध्ये आदिवासी जनता यांना त्यांची जागा दाखवून देईल आणि नक्कीच दाखवून देईल.